आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की
आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की
मुलगी असेल तर 18 वर्षाच्या आत,
मुलगी असेल तर 18 वर्षाच्या आत,
मुलगा असेल तर 21 वर्षाच्या आत
मुलगा असेल तर 21 वर्षाच्या आत
आम्ही बालविवाह करणार नाही.
आम्ही बालविवाह करणार नाही.
बालविवाहाच्या
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाहास प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
मदत करणार नाही. बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक,
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक,
सामाजिक व शारीरिक
सामाजिक व शारीरिक
आयुष्यावर दुष्परिणाम होतात.
आयुष्यावर दुष्परिणाम होतात.
याची आम्हाला जाणीव आहे.
याची आम्हाला जाणीव आहे.
बालविवाह हा
बालविवाह हा
कायदेशीर गुन्हा असून
कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी
त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची
तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
तरतूद आहे. बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही 1098 या क्रमांकावर संपर्क साधू.
बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही 1098 या क्रमांकावर संपर्क साधू.
या क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव
या क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव
व पत्त्याची माहिती आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव
व पत्त्याची माहिती आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव
गोपनीय ठेवले जाते.
गोपनीय ठेवले जाते.
याची आम्हाला जाणीव आहे.
याची आम्हाला जाणीव आहे.
आम्ही या सामाजिक कार्यासाठी
आम्ही या सामाजिक कार्यासाठी प्रशासन
प्रशासन संपूर्ण सहकार्य करू.
संपूर्ण सहकार्य करू.
आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात, कोठेही बालविवाह नाही
आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात कोठेही बालविवाह नाही
याची दक्षता घेऊ.
याची दक्षता घेऊ.
सर्वांचा एकच नारा,
सर्वांचा एकच नारा,
बालविवाह मुक्त करू सोलापूर जिल्हा सारा.
बालविवाह मुक्त सोलापूर जिल्हा सारा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.